Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
महायुतीमध्ये काही जागांवरून अजूनही रस्सीखेच सुरूच आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा अजूनही करण्यात आलेली नाहीये. अशातच आता उद्धव ठाकरेंनी मोठा डाव टाकत एका नवीन महिला चेहऱ्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. कल्याणमधून उद्धव ठाकरेंनी वैशाली दरेकरांना उमेदवारी दिली आहे. दरेकरांना उमेदवारी देऊन ठाकरेंनी कल्याणमध्ये कोणती मोठी खेळी खेळली आहे? वैशाली दरेकरांच्या एंट्रीनं कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंच्या अडचणी वाढणार का? वैशाली दरेकरांची कल्याणमध्ये नेमकी ताकद किती आहे? या सगळ्यांसोबतच वैशाली दरेकर या नेमक्या आहेत तरी कोण, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. वैशाली दरेकर एका सामान्य कुटुंबातील महिला चेहरा. गेल्या वीस वर्षापासून त्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. दोन हजार नऊ मध्ये वैशाली दरेकर मनसेकडून लोकसभा निवडणुकीला उभ्या होत्या. त्यावेळी त्यांना एक लाखांहून अधिक मतं मिळाली होती. दोन हजार दहाला कल्याण डोंबिवली मनपामध्ये मनसेकडून त्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. सर्वात तरुण नगरसेविका म्हणून त्यांची ओळख त्यावेळी झाली होती. कल्याण डोंबिवली मनपामध्ये विरोधी पक्षनेतेपद त्यांनी भूषवलं होतं. वैशाली दरेकर या मूळच्या शिवसैनिक आहेत. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये त्या मनसेमध्ये गेल्या होत्या. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये त्या पुन्हा शिवसेनेमध्ये परत आल्या. शिवसेना पक्ष फुटल्यानंतर वैशाली दरेकर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच राहिल्या. त्या ठाकरे गटाच्या उपशाखा संघटक पदावर कार्यरत आहेत. कल्याण डोंबिवलीतून अद्याप महायुतीतर्फे उमेदवाराची घोषणा झालेली नाहीये. एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे विद्यमान खासदार आहेत. हा मतदारसंघ जरी शिवसेनेचा बालेकिल्ला असला तरी भाजपची मोठी ताकद या मतदारसंघामध्ये आहे. दोन टर्म श्रीकांत शिंदे निवडून आले असले तरी आता शिवसेनेच्या फुटीनंतर कल्याणमध्ये राजकीय समीकरणं बदलली आहेत. श्रीकांत शिंदेंना कल्याण डोंबिवलीतून पुन्हा तिकीट मिळालं तर ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना असा सामना इथे पाहायला मिळणार आहे. कल्याणमध्ये कुठल्या पक्षाची किती ताकद आहे यावर एक नजर टाकूयात. कल्याणची विधानसभा निहाय माहिती जर आपण घेतली तर इथे अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण, मुंब्रा या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. अंबरनाथमध्ये बालाजी किनीकर हे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत. उल्हासनगरमध्ये भाजपचे कुमार आयलानी हे आमदार आहेत. कल्याण पूर्वमध्ये भाजपचे गणपत गायकवाड हे आमदार आहेत. डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण हे आमदार आहेत. कल्याण ग्रामीणमध्ये मनसेचे प्रमोद पाटील हे आमदार आहेत. मुंब्रामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड हे आमदार आहेत. कल्याण मतदारसंघामध्ये डोंबिवली, कल्याण पूर्व आणि उल्हासनगर या तीन मतदारसंघांमध्ये भाजपचा आमदार आहे. तर अंबरनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे, मुंब्रा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे, तर कल्याण ग्रामीणमध्ये मनसेचा आमदार आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस मध्ये कुणाचं बलाबल किती होतं हे जर आपण पाहिलं तर दोन हजार नऊला शिवसेनेच्या आनंद परांजपेंना दोन लाख बारा हजार चारशे शहात्तर इतकी मतं मिळाली होती. राष्ट्रवादीच्या वसंत डावखरेंना एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट इतकी मतं मिळाली होती. तर मनसेच्या वैशाली दरेकर, ज्या आता ठाकरेंच्या शिवसेनेतून लोकसभा लढवणार आहेत, त्यांना एक लाख दोन हजार त्रेसष्ट इतकी मतं मिळाली होती. दोन हजार चौदाची जर आपण आकडेवारी पाहिली तर इथे श्रीकांत शिंदेंना चार लाख चाळीस हजार आठशे ब्याण्णव इतकी मतं मिळाली होती. आनंद परांजपेंना, जे राष्ट्रवादीकडून लढले होते, त्यांना एक लाख नव्वद हजार एकशे त्रेचाळीस इतकी मतं मिळाली होती. मनसेच्या राजू पाटलांना एक लाख बावीस हजार तीनशे एकोणपन्नास इतकी मतं मिळाली होती. आता दोन हजार एकोणीसची आकडेवारी जर आपण पाहिली तर दोन हजार एकोणीस मध्ये श्रीकांत शिंदेंना पाच लाख एकोणसाठ हजार सातशे तेवीस इतकी मतं मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबाजी पाटलांना दोन लाख पंधरा हजार तीनशे ऐंशी इतकी मतं मिळाली होती. तर वंचितच्या संजय हेडाव यांना पासष्ट हजार पाचशे बहात्तर इतकी मतं मिळाली होती. सलग दोन टर्म श्रीकांत शिंदे कल्याणमधून खासदार म्हणून निवडून आलेत. भाजपमध्येही श्रीकांत शिंदेंविरोधात नाराजी असल्याची चर्चा आहे. भाजपनं सुरुवातीपासूनच अनेक वेळा या मतदारसंघावर दावा केलाय. केंद्रीय मंत्र्यांनी कल्याण लोकसभेमध्ये दौरे केले आहेत. भाजप आणि शिंदेंची युती असली तरी कल्याणमध्ये ग्राउंड लेव्हलला वेगळंच राजकारण पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदेंनी हा मतदारसंघ ताब्यात घेतल्यामुळे भाजपची नाराजी उघडपणे पाहायला मिळताना आपल्याला खूप वेळा दिसली आहे. मध्यंतरी भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदेंच्या माजी नगरसेवकावर भर पोलीस स्टेशनमध्ये केलेला गोळीबार याचं उदाहरण आहे. श्रीकांत शिंदेंना खासदार करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सगळी ताकद लावली आहे, पण ठाकरेंनी सुद्धा वैशाली दरेकरांना उमेदवारी देऊन मोठी खेळी खेळली आहे. श्रीकांत शिंदेंच्या विरोधात ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे मैदानात उतरतील अशी जोरदार चर्चा होती. ठाकरेंच्या फायर ब्रँड नेत्या सुषमा अंधारेही कल्याणमध्ये दौरे करत होत्या, त्यामुळे अंधारेंचं नावही चर्चेत होतं. मात्र अंधारेंनी मी कल्याण लोकसभा लढवणार नाही असं स्वतः सांगितलं होतं. आता ठाकरेंनी नवीन चेहरा देत कल्याणमध्ये धक्कातंत्र वापरलंय. शिंदेंच्या शिवसेनेची या मतदारसंघामध्ये ताकद असली तरी ठाकरे गटाला मानणारा मोठा वर्ग कल्याणमध्ये आहे. खुद्द उद्धव ठाकरे यांनी या मतदारसंघामधून आपल्या संपर्क दौऱ्याची सुरुवात केली होती. वैशाली दरेकरांचा राजकारणातला अनुभव, त्यांचं आक्रमक व्यक्तिमत्व, सर्वसामान्य कुटुंबातील चेहरा, स्थानिक लोकांसोबत त्यांचं जवळचं असलेलं नातं या सगळ्या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. शिवसेना फुटल्यानंतर आता कल्याण लोकसभेची निवडणूक दोन्ही गटांसाठी प्रतिष्ठेची झाली आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.